आदरणीय आनंदराज आंबेडकर ह्यांनी अमरावती मधून अर्ज दाखल केला होता, पण त्यांनी आता अर्ज माघारी घेतला आहे असं पत्र लिहून त्यांनी सोसियल मीडियावर पोस्ट केला आहे. त्या पत्रामध्ये ते असं म्हणतात, सप्रेम जय भीम. मी आनंदराज यशवंत आंबेडकर, राष्ट्रीय अध्यक्ष, रिपब्लिकन सेना, या पत्राद्वारे अमरावतीच्या संविधान प्रेमी जनतेस कळवितो आहे की RSS प्रणित भाजपा सरकारने संविधान बदलण्याचा जो निश्चय केला आहे त्याला संविधानिक प्रत्युत्तर म्हणून मी अमरावती लोकसभा मतदारसंघातून माझी उमेदवारी निश्चित केली होती. मला या संदर्भात काही संविधान प्रेमी सामाजिक संस्था, राजकीय पक्ष यांचा पाठिंबा मिळाला आणि याच पार्श्वभूमीवर माझ्या उमेदवारीला पाठिंबा द्यावा यासाठी वंचित बहुजन आघाडी पक्षाला 3 दिवसांपूर्वी पत्राद्वारे विनंती देखील केली, परंतु आम्हाला वारंवार टाळून आमच्या व्यतिरिक्त इतर अनेकांना वंचित बहुजन आघाडी पक्षाने पाठिंबा जाहीर देखील केला. 2019च्या लोकसभा निवडणुकीप्रमाणे या निवडणुकीत देखील अमरावतीच्या संविधान प्रेमी जनतेच्या अमूल्य मतांचे विभाजन होऊन पुन्हा सनातनी, हुकुमशाही, भांडवलशाही भाजपा सरकार निवडून येऊन संविधान बदलण्याची दाट शक्यता आहे आणि हा राजकीय अनर्थ टाळण्यासाठीच मी माझ्या कोअर कमिटीच्या सन्माननीय पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या सल्ल्याने माझी अमरावती लोकसभा मतदारसंघातील उमेदवारी आज दिनांक 03 एप्रिल 2024 रोजी अर्ज मागे घेण्याचा निर्णय घेतला आहे. तरी या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या उमेदवाराला आमचा पाठिंबा असेल असं मी जाहीर करीत आहे.